नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
फेसबुक पेजवर कार बाजार जाहिरात पेजवर गाडी विक्रीची जाहिरात देऊन डायमंड मोटर्स ड्रीम कार नावाने पैसे घेऊन ग्राहकांची लाखोंची फसवणूक केल्याची घटना नुकतीच काळेवाडी या ठिकाणी घडली आहे. याबाबत पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल झालेला आहे. नक्की ही घटना काय आहे आणि कशा प्रकारे फसवणूक केली गेली, ग्राहकांच्या मागण्या काय आहेत, याबाबत अधिक माहिती जाणून घेऊ.
मी मी शारदा सोडी, सामाजिक कार्यकर्ता आहे. माझ्याकडे माझा बहिणीचा मुलगा याची फसवणूक ड्रीम्स कार डायमंड मोटर्स ह्या माध्यमातून त्याची दहा लाखाची फसवणूक झाली म्हणून तो माझ्याकडे आला. आम्ही शोरूमला भेट देण्यास गेलेलो असतो काळेवाडी फाटा ह्या ठिकाणी. आम्ही अनेक लोकांची फसवणूक झाली त्या ठिकाणी, ते लोक त्या ठिकाणी हजर होते आणि मी पाहिलं की त्या लोकांचे पण कोणी दहा लाख, कोणी पाच लाख, कोणी अशामध्ये काही वयस्कर पण होते आणि युवक वर्ग जास्त मला त्या ठिकाणी दिसून आला. आम्ही त्या ठिकाणी भरपूर प्रयत्न केला पोलिसांना संपर्क करायचा किंवा फसवणूक, पण त्यावेळेस आम्हाला पोलिसांनी सहकार्य केलं नाही. त्यामुळे माझा मुलगा शंकर गायकवाड ह्याने सी पी ऑफिसला पत्र दिलं की बाबा माझे पैसे असे असे माझी फसवणूक झाली आणि मी या ठिकाणी आयुक्तालयाच्या समोर मी उपोषणाला बसणार, आमरण उपोषणाला बसणार आहे. त्याच्यानंतर कुठं पोलिसांनी त्यांचा पाऊल उचलला आणि त्या मुलावरती गुन्हा म्हणजे आरोपींवरती गुन्हा दाखल केला. त्याच्यामध्ये आरोपी संदीप उर्फ सौरभ, सुनील गाय गा काकडे, अजित कुणाळ आणि स बाकीचे विकास राठोड, त्याच्यामध्ये मयुरी म्हणून नावाची जी मुलगी आहे जी प्रत्येक ठिकाणी कॉल करते ती मुलगी, आणि एक अजून शुभम मराळकर, त्या अशा आणि इतर अजून काही त्यांची टीम आहे की ज्याच्यामध्ये ते गुंड प्रवृत्तीची लोक आहेत त्यांच्याबरोबर, की जी त्यांच्या बाजूने आजूबाजूने टीम थांबलेली असते. असे काही लोकही आहे की ह्या सर्व मुलांना फसवण्याचं काम करतात. ओलेक्समध्ये काही आपण जाहिराती देतो की आमची गाडी विकायची आहे, जुनी गाडी, त्याच्यामध्ये पण त्या माध्यमातून त्या लोकांना तिथं बोलवलं जातं की तुमची गाडी आमच्या शोरूमला लावा. ती शोरूमला गाडी लावल्यानंतर ते शोरूम गाडी परस्पर विकली जाते आणि त्या लोकांचे पैसे दिले नाही, तर अशा पद्धतीने सुद्धा फसवणूक झाली. आणि आज सतरा तारखेला आमच्या मुलाचा गुन्हा दाखल झाला त्या ठिकाणी शंकर गायकवाडचा, परंतु पोलिसांनी त्या तपासामध्ये आरोपीला फक्त तीन दिवसाची, सुनील काकडेला फक्त तीनच दिवसाची पी सी घेतली. त्या पी सीमध्ये त्यांनी कुठलंही कुठलाही कामकाज केलं नाही किंवा त्या आरोपीकडनं कुठले पैसे लोकांचे वसुली केली नाही किंवा किती त्यांनी फसवणूक केली, त्या गाड्या कुठल्या माध्यमातून त्यांनी हे केलं, त्याच्या पाठीमागचं रॅकेट कोण आहे किंवा काय आहे, कुठलीही पोलीस आम्हाला आत्तापर्यंत माहिती पण देत नाहीये. आणि ज्यावेळेस त्या आरोपीला त्यांनी कोर्टामध्ये हजर केलं त्या ठिकाणी मोटर व्हेकल म्हणजे जे न्यायाधीश असतात त्यांच्या पुढे हे केलं होतं, परंतु त्यांना त्या बाबत काहीच माहिती नसतं की क्रिमिनल विषय काय असतो. त्यांना फक्त अपघात आणि हा विषय माहिती असताना सुद्धा त्यापुढे ज्यावेळेस आयोग त्या ठिकाणी हजर नव्हते, आरोपीला घेऊन गेले, त्यांनी जाताना जो अधिकारी पाठवला होता त्या अधिकाऱ्याकडे कुठलेही पेपर नव्हते की बाबा त्यांनी स्टेशन डायरी घेऊन जाणं, इतर लोकांचे अर्ज घेऊन जाणं. त्यावेळेस जजने सुद्धा विचारणा केली होती की बाबा हे पेपर कुठे तुमचे आणि तुम्ही आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न करताय, तरी पण जाणीवपूर्वक आरोपीला त्या दिवशी म्हणजे जो मेन आरोपी आहे त्याच्याकडे कुठेही तपास त्याचा थांबावा ह्याकरता पोलिसांनी त्याला डायरेक्टली जेल एंट्री का म्हणजे मागणी केली आणि तो जे आता जेलमध्ये आहे. त्याच्यानंतर अजित कुलाळ ह्या व्यक्तीला उचललं, मयुरी नावाच्या महिलेला उचललं, त्यांच्याकडे कुठलाही तपास झालेला नाही. पोलिसांचं मत आहे की ह्यांच्या नावावर कुठले पैसे किंवा काही नाहीये, परंतु ह्यांनी स्वतः ह्या लोकांचे पैसे घेऊन त्यांनी स्वतःचा एक असा बिझनेस चालू केला की तो बिझनेस असा आहे की त्यांनी एक नाही का म्हणजे काय केलं त्यांनी, चौपाटी तयार केली. त्या चौपाटीमध्ये त्यांनी म्हणजे कपडे विक्री किंवा इतर काही म्हणजे नाही का खाद्यपदार्थ असे शॉप तयार केले छोटे छोटे आणि त्या शॉ शॉपच्या माध्यमातून त्याच्यामध्ये अजित कुलाळ, अजय काकडे ह्या नावाने ते लोकांचे म्हणजे नावाने तो हे झालेला. तरी पण पोलिसांचं कुठलाही तपास चांगल्या पद्धतीने झालेला नाहीये. आम्ही काल पोलिसांना विचारणा केली पण पोलीस आम्हाला उडवाउडवीचे उत्तर देतात, ते जजनी केलं आम्हाला माहीत नाहीये. परंतु आतापर्यंत माझ्या स्वतःच्या असं लक्षात आलं की पोलीस यांना जाणीवपूर्वक त्या लोकांना पाठीशी घालतं. जर का सुनील काकडे ह्या व्यक्तीला जर त्यांनी आरोपीला बाहेर ठेवलं असतं तर भरपूर काही आपल्याला म्हणजे त्या लोकांच्या म्हणजे त्याच्या उघडच आलं असतं त्या त्यांनी किती लोकांच्या फसवणूक केलं. पण पुणे शहरातच नाही तर महाराष्ट्रातून मला असं म्हणायचं की चारशे एक लोकांची या बाबतीमध्ये फसवणूक झालेली आहे. प्रत्येकाची ला लाखापासून ते दहा लाखा रुपयापर्यंत झाले, पण पोलिसांनी अद्यापर्यंत एकही पैसा कोर्टाला वसुली केलेला दाखवलेला नाहीये. त्यामुळं काही लोकांनी आत्महत्या करायचाही या बाबतीमध्ये प्रयत्न केला. त्याच्यामध्ये पोलीस त्यावेळेस पोलिसांकडे त्या बाबतीमध्ये तक्रार आहे, त्या व्यक्तीचा जबाब पण आहे. त्याचं नाव काय आहे? रुपेश हा रुपेश पोकरकर जो जुन्नरला राहणारा व्यक्ती, त्यांनी आत्महत्या, तरीही पोलीस कुठेही दक्षता घेत नाही. त्यामुळे आम्ही असं ठरवले सगळ्या लोकांनी की बाबा आयुक्तालयावरती धरणे आंदोलन करायचं.
माझं नाव शंकर गायकवाड, मी राहायला सांगवीमध्ये. फेसबुकवरती कार बाजार या पेजवरती ड्रीम्स कार डायमंड मोटर्सची ॲड पाहिली होती इर्टिगा कारची. तर मी तिथं मी डा फेसबुकवरती ते ॲड पाहिल्यावरती मी पे मॅसेंजरला माझा मेसेज गेला की अवेलेबल आहे का म्हणून. मला तिकडून कॉ मेसेज आला की अवेलेबल आहे, तुमचा नंबर पाठवा. मग एका मुलीने मला तिथं कॉल करण्यात आला. मी त्यांना ॲड्रेस वगैरे विचारला की गाडी कुठे अवेलेबल, लोकेशन वगैरे. मुलीने मला व्हॉट्सअपला फोटो, गाडीचे फोटो वगैरे पाठवले. एक डिस्प्लेला गाडी होती, तिचे मला फोटो वगैरे पाठवले होते. मी शोरूमला प्रत्यक्ष भेट दिली. तिथं मला मग शुभम मनाळकर आणि विकास राठोड हे भेटले. त्यांनी मला कोटेशन वगैरे हे दिलं सगळं गाडीचं. एवढी एवढी गाडी तुम्हाला बॅकडेटेडची गाडी मिळेल दोन हजार तेवीसची वगैरे, साडे दहा लाखापर्यंत तुम्हाला ती गाडी मिळून जाईल असं त्यांनी मला सांगण्यात आलं. मग त्यांना मी विचारलं लोन लोन वगैरे कसं काय, ते म्हणले लोन आम्ही पण करून देतो, तो तुम्ही पण करू शकता. मग मी लोन पर्सनल स्वतः सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये नऊ लाख सत्याहत्तर हजाराचं लोन केलं. त्याच्या आता माझे चार हप्ते पेंडिंग आहेत. एक हप्ता त्यांनी मला दिला, फक्त लेट झाला म्हणून. त्यानंतर मी शुभम मनाळकर आणि विकास राठोड यांना विचारलं की मेन कोण आहेत, ते म्हणले तिथं विका अजित कुलाल आणि संदीप काकडे हे तिथले मेन आहेत. पण नंतर ना मला आहे ना पंधरा जानेवारीला ज्या गाडी देणार होते डिलिव्हरी, पण मला गाडी काय देण्यात आली नाही. मी त्यांना विचारपूस करताना ते मला टाळाटाळीची उत्तर करत होते, गाडी अजून आली नाही, बेंगलोरवरनं गाडी प कंटेनर पलटी झाला वगैरे अशी उडाउडीची उत्तर द्यायला लागले. मी नाही इथे बघत, अजित कुलाल बघतो, अजित कुलालला विचारलं, अजित कुलाल म्हणतो मी स संदीप काकडे बघतो, असं त्यांच्या एकमेकांवर टवलाटवलीची उत्तरं चालू होती. जेव्हा मी कॅन्सलेशनचे हे करायला गेलो तर संदीप काकडेंनी मला त्याच्या चौपाटीवर बोलवलं, म्हणले चेक फ्लाईटने येतोय बेंगलोरवरून असं सांगितलं मला. म्हणले दुसऱ्या दिवशी मला चेक विकास राठोड यांनी त्याच्या ऑफिसमधून चेक फाडून दिला. ते मला म्हणले सगळे बँगलोरवरून येतं, पण विकास राठोडनी चेक त्याच्या ऑफिसमध्ये फाडून दिला, त्यांनी वरती सही केली, खोटी सही केली. तरी पण मी बँकेमध्ये जाऊन चेक केला तर अकरा तारखेला मी भरला चेक, तर तो चेक बाउन्स झाला. त्यानंतरनं पण मी अठ्ठावीस तारखेला त्यांना बोललो की चेक बाउन्स झालाय, ते म्हणले अठ्ठावीस तारखेला तुमचं पूर्णपणे क्लिअर करून देतो मी. अठ्ठावीस तारखेला मी तिथे गेलो, अठ्ठावीस तारखेला त्यांनी काही क्लिअर करून दिलेलं नाही मला. त्या दिवशी मी आत्महत्याचा करत प्रयत्न करत होतो, पण त्यांनी मला आहे ना खोटा आहे ना स्क्रीनशॉट पाठवला, मी तुम्हाला पेमेंट पाठवलाय म्हणून. पूर्णपणे मला मेसेजला आहे ना खोटा स्क्रीनशॉट पाठवला, एस एम एस पण पाठवला त्यांनी डेबिट झाल्याचा. त्यानंतर पूर्णच हे झालं, मग सगळी लोक जमा झाली होती तिथं, पण सगळ्या लोकांना त्यांनी पांगून टाकलं की मी आश्वासन देतो सगळ्यांचा पैसा मिळून जाईल, पण अजूनपर्यंत कोणालाही पैसा मिळाला नाही. की बाबा आतापर्यंत काय तुम्ही काम केलं, मी जय साहेब समोर थांबलो होतो काल, जय साहेबांना पण बोललो मी की आमच्या अजून पुर काही त्यांनी रिकव्हरी वगैरे काय केले हे काय अजून आम्हाला कळलेलं नाही. जय साहेब म्हणले रिकव्हरी आम्ही नाही करत, पोलीस करतात. पोलिसांनी पहिल्यांदा उत्तर दिलं होते की तिकडून अजून आदेश आलेला नाही, मग आमची अजून रिकव्हरी काय झाली हे पण कळलेलं नाही. आणि विकास राठोड आणि शुभम मनाळकर हे आतापर्यंत का अटक झालेले नाहीत, त्यांची अटकपूर्व जामीन कसं काय होते वगैरे नाही का, एवढा मोठा गुन्हा झालेला आहे, हे वेगवेगळ्या क्षेत्रातून सगळे लोक आलेले आहेत, मग त्यांचं काय करायचं?
जर मागणी जर पूर्ण नाही झाली तर काय तुमचं पुढचं पाऊल?
मागणी जर पूर्ण नाही की आयुक्तालयासमोर आमरण उपोषण करणार आहे आम्ही.
तुमची अशीच एक फेसबुकला जशी अं, फसवणूक झाली तर इतरांना तुम्ही काय आता संदेश द्याल, काय तुम्ही आवाहन कराल इतर मार्ग?
हां, की सर्वांनी या एकत्र एकजुटीने काम केलं तर आपल्या पुढे सगळ्यांचं होऊन जाईल.
नाही नाही.
हां
फेसबुकला तुम्ही फसलात आता.
हां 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 की फसवू नका, हां फसवू नका.
तुम्ही फसलात पण इतर लोकांना तुम्ही काय आव्हान काय संदेश द्याल?
हो, सग सर्वांना मी आवाहन करेन की तुम्ही तर या फेसबुकवरती फसू नका.
मैं राजन नायर, एक सामाजिक कार्यकर्ता, ये शंकर गायकवाड़ और उनके मौसी और तमाम कार्यकर्ता तमाम ये चार सौ बीस के अंदर फंस गया। आ, ऐसा मेरे दोस्त लोग पूरा महाराष्ट्र में, वो बीड़ में, उस्मानाबाद में, लातूर से, अकोला से और सभी महाराष्ट्र के तमाम एरिया से आया है। ऐसा उन लोगों का कहना ऐसा है कि कार बाजार और डायमंड मोटर और एस ए ग्रुप ऐसा फसवणूक करणारा एक ग्रुप ने सोशल मीडिया द्वारा, फेसबुक द्वारा तमाम युवा साथियों से अपील किया है कि आप अगर कुछ पैसा आ, हमारा इसमें फंड फंडिंग करेंगे, उसके बाद में आपको कार मिलेंगे, कार उस आ, अच्छा सस्ते में मिलेंगे, ऐसा फसवणूक करके उन लोगों को ये किया। क्योंकि वो एक सर्विस मैन है, पढ़े लिखे नौजवान है, ऐसे लोग सब, क्योंकि आज जब मालूम है अनएम्प्लॉयमेंट के बहुत बड़ा इशू है, इसलिए उनको विश्वास करते हुए उन्होंने ऐसा लगा कि उनको थोड़ा पैसा बैंक से पैसा लेके उन्होंने वो किया, लेकिन बाद में उनको मालूम हो गया वो पैसा पूरा उनको फसवणूक के कार्यक्रम है, उनको दबाने के जो गलत तरीके से पैसा लूटने का कुछ कार्यक्रम उन्होंने एफ I R दर्ज किया है। Indian Penal Code four zero six, four zero nine, चार सौ बीस, चार सौ अठहत्तर, वन ट्वेंटी बी और चौंतीस, इसमें से छः सात आरोपी और उनके साथ और कुछ अन्य लोगों का विरोध में उन्होंने F I R Wakad police station में किया है, ऐसा मुझे मालूम पड़ा। मैं एक सामाजिक कार्यकर्ता नाते शिवछत्र शाहू फुले अम्बेडकर, डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर, अन्ना भाऊ साठे के मूवमेंट में काम करते हुए एक, ना, एक कार्यकर्ता के नाते वाकड़ पुलिस स्टेशन के अधिकारी और उनके ए सी पी और उनके डी सी पी और उनका गुने गुनेगारी संभालने वाला उधर का डी सी पी और आयुक्त से विनती है कि तमाम कार्यकर्ता, तमाम नौजवान पूरा महाराष्ट्र से और उनका फसवणूक हो गया, इसलिए हम एक अधिकारी वर्ग, आप पढ़े लिखा एक एडमिनिस्ट्रेशन में बैठे हैं, हम उनको उनको संभालने के काम, क्योंकि मुझे मालूम पड़ा उन लोग बाबा साहब अम्बेडकर के स्मारक में आपकी आके रो रहे थे हो, उन लोग बोल रहे हमको आत्महत्या के सिवा कुछ नहीं हमारा हाथ में, क्योंकि पुलिस पीसी देने के बाद भी उनके ऊपर कोई एक्शन बराबर नहीं लेके नहीं। इधर का वाकड़ के ए सी पी डॉक्टर हिरे सर से और डी सी पी और कमिश्नर से विनती है कि ये बात को इमीडिएटली लीजिए, एक्शन लीजिए, क्योंकि वो आंदोलन करने के बात करते, आमरण उपोषण करने के बात करते, वो उसके होने के पहले आदरणीय कमिश्नर, एक डायनामिक कमिश्नर है पूरा पूना पालिका में, पूना पिंपरी चिंचवड में हमारे पास है। मैं उनसे विनती है sir, without having any issue before that you have to handle this issue and उनको जस्टिफिकेशन दीजिए। ऐसा मैं एक सामाजिक कार्यकर्ता नाते आपसे विनती करता हूँ। धन्यवाद।
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.